डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. रिपब्लिकन सेनेची जिल्हा आढावा बैठक सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार शासकीय विश्रामगृहात पार पडली आहे. या बैठकीत जिल्हा कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी रणनीती ठरवली गेली आहे. बैठकीत सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीनंही महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. नगर शहरातील घरकुल योजनेपासून वंचित असलेल्या गोरगरीब नागरिकांना घरं मिळवून देण्यासाठी रिपब्लिकन सेना पुढाकार घेणार आहे. या संदर्भात सरसेनानी आनंदराज आंबेडकर, शिवसेना जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे आणि शहरप्रमुख सचिन जाधव यांच्यासमवेत माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन घरकुल संदर्भात अडचणी मांडण्यात येणार आहेत. महापालिका निवडणुकीसाठी देखील इच्छुक उमेदवारांची प्राथमिक यादी तयार करण्यात आली आहे. ती शिंदे गटाकडे देण्यात येणार आहे. सर्व पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जनसंपर्क आणि प्रचाराची तयारी तातडीनं सुरू करावी अशा सूचना केल्या गेल्यात. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी प्रत्येक गण तसेच गटातील इच्छुक उमेदवारांची यादी तयार करण्यात आली असून ती शिवसेना शिंदे गट जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे आणि शहरप्रमुख सचिन जाधव यांना सादर केली जाणार आहे. रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गट यांच्या युतीतून अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी संयुक्त प्रचार मोहीम राबवण्याचा निर्णय बैठकीत घेतला गेला आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी दिली आहे.
अ, सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब तसेच अ, अ, एकनाथजी शिंदे साहेब यांनी आत्ताच आपली अ, युती झालेली आहे. तर अ, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी अ, सुनीलजी शिंदे जिल्हाध्यक्ष तसेच अनिल शिंदे अ, शिवसेना प्रमुख, शहर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली अ, जिल्हा परिषद व पंचायत समिती यापैकी दोन्ही कुठल्याही मला संधी मिळाली तर तिथं मी उमेदवारी करण्यास इच्छुक आहे.
येणाऱ्या जिल्हा परिषदेला दरेवाडीमध्ये अ, पुरुष राखीव झालेले आहेत, त्यासाठी मला उमेदवारी करायची आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीने मी त्यांना मागणी करतो की मला उमेदवारी मिळावी.
रिपब्लिकन सेना जिल्हा युपी या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार ही बैठकीचं नियोजन हे आज या ठिकाणी करण्यात आलं. या बैठकीमध्ये जिल्ह्यातून, नगर शहरातून बहुसंख्येने महिला आघाडी, युवक आघाडी आणि जिल्ह्यातले कार्यकर्ते उपस्थित होते. पहिला विषय म्हणजे आमचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा विषय होता की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये इच्छुक उमेदवार जे ज्या गणागटातून असतील त्या उमेदवारांची आम्ही या ठिकाणी यादी या ठिकाणी घेण्यात आलेली. यादी घेतल्यावर आम्ही इच्छुक उमेदवाराची दुसरी यादी तयार करून शिवसेना शिंदे गटांना आम्ही त्या ठिकाणी सादर करणार आहोत. आमची जिल्हा अध्यक्ष अनिलजी शिंदे असेल, सचिन जाधव असतील आणि त्यांचे शिवसेना शिंदे गटातले पदाधिकारी यांची चर्चा करून आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती गणामधून काही उमेदवारी त्या ठिकाणी मागणार आहोत. आणि ती उमेदवारी घेतल्यानंतर आमचे सर्व रिपब्लिकन सेना जिल्ह्यातले लोक गणागटात फिरून प्रचार यंत्रणा करून उमेदवार कसे जास्तीत जास्त निवडून येतील या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरा विषय म्हणजे की येणारी येऊ घातलेल्या महानगरपालिका, ह्या महानगरपालिका नगरमध्ये असताना आम्ही देखील त्याच पद्धतीने इच्छुक उमेदवारांची यादी करून ती यादी देखील आम्ही शिंदे गटाबरोबर युती असल्यामुळे आम्ही त्यांना ती सादर करणार आहोत. आणि हे सर्व करत असताना की महानगरपालिकेच्या वार्डा वार्डात कसा प्रचार यंत्रणा राबवायची अशी या रिपब्लिकन सेनेच्या महिला आघाडी सर्व कार्यकर्त्यांना सूचना केल्या. सूचना करत असताना की ह्या महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन आणि शिंदे गटाचा युती असल्यामुळे हा या युतीमार्फत कशी महानगरपालिकेमध्ये सत्ता येईल अशी हे सर्व रिपब्लिकन या ठिकाणी कार्यकर्ते प्रयत्न करते. तिसरा विषय आमचा एक एक महत्त्वाचा विषय की नगर शहरामधून अजूनही गोरगरीब घरकुलापासून वंचित असल्यामुळे ते देखील आम्ही त्या गोरगरिबांना घर देण्याचा प्रयत्न रिपब्लिकन सेना शेवटपर्यंत करणार आहोत. आम्ही या घरकुलाचा विषय आम्ही सरसेना अण्णा आंबेडकर यांच्या देखील कानावर घालणार आहोत. जिल्हाध्यक्ष शिवसेनेचे अनिल शिंदे यांच्या देखील चर्चा करून ही पंचायत समिती जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या मुंबईला जाऊन एकनाथ शिंदे साहेबांना यांना सर्व घरकुलपासून वंचित असणाऱ्या लोकांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना ते घरकुलाचा विषय देखील त्यांच्यावर सादर करणार आहोत. आणि आता आम्ही लगेचच या जिल्हा परिषद घर आणि पंचायत समितीला आम्ही प्रचार यंत्रणा राबवण्याच्या ठिकाणी सूचना केली. तसेच तसेच आज या जिल्हा बैठकीमध्ये काही जिल्ह्यावर महत्त्वाचे पद या ठिकाणी निवड करण्यात आलेले. जिल्हा संघटक म्हणून युवकचे जिल्हा अध्यक्ष अतुल भिंगरदे यांनी जिल्हा युवक संघटक मेहर कांबळे यांची या ठिकाणी निवड केली. दुसरे आमचे जिल्हा संघटक संजय ताकवाले यांची देखील या ठिकाणी निवड करण्यात आलेली. पाथर्डीमधून प्रसिद्धी प्रमुख म्हणून अमोल जाधव यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली. हे महत्त्वाचे पद जिल्ह्यावर निवड करण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्यावर नगर शहरातले काही महत्त्वाचे पद महानगरपालिकेच्या अगोदर काही नियुक्त्या करण्यात येतील.
या बैठकीला जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, बाळासाहेब वाघमारे, संजय ताकवाले, अतुल भिंगारदिवे, विलास पगारे, मेहर कांबळे, पोपट रोकडे, रामदास माळी, मिलिंद सोनवणे, चंद्रकांत नरवडे, विलास गजभिव, अमोल जाधव, वैशाली शिरसाठ, कविता कवडे, सुनीता शिंदे, नेहा जावळे, रुपाली आयंची यांसह जिल्ह्यातील तसेच नगर शहरातील महिला आघाडी आणि युवक आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.